News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
बीड जिल्ह्याच्या शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रातील एक नावाजलेलं नाव म्हणजे आसरुबा उर्फ बबन आंधळे. अत्यंत गरीब परिस्थितीमधून त्यांच्या आईने त्यांना शिकवलेले आहे. मोठा संघर्ष करत करत ते मन लावून शिकले आणि यशस्वी झालेले आहेत. संत तुकाराम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तेलगाव येथे मुख्याध्यापक म्हणून ते उत्कृष्ट कार्य करत आहेत. बीड जिल्ह्याच्या ज्येष्ठ नेत्या प्राध्यापक sushilatai morale यांच्यामुळेच आपण यशस्वी झालो असल्याचे ते सांगतात. केज तालुक्यातील बानेगाव येथील ग्रामपंचायतचे ते अनेक वेळा सदस्य राहिलेले आहेत. सामाजिक कार्याची त्यांना मोठी आवड आहे. या गावामध्ये जन्मणाऱ्या प्रत्येक मुलीच्या नावे 10,000 रुपयांची FD करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. त्यांच्या या निर्णयाचे राज्यभरातून मोठे कौतुक केले जात आहे. गोरगरिबांच्या मदतीसाठी ते सदैव कार्यरत असतात. नुकताच त्यांचा 50वा वाढदिवस साजरा झालेला आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्या आजवरच्या या लक्षवेधी कार्यावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार santoshrokade यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
मी आसरुबा उर्फ बबन दगडू आंधळे, राहणार बानेगाव, पोस्ट वाघेबाबुळगाव, तालुका केज, जिल्हा बीड येथील रहिवासी. सध्या वास्तव्य बीड येथील SP office Hazare हॉस्पिटलच्यावर राधाकिशन संकुल बीड. मी सध्या संत तुकाराम प्राथमिक विद्यालय तेलगाव रोड बीड या ठिकाणी मुख्याध्यापक या पदावर कार्यरत आहे. माझा जीवन प्रवास बानेगाव या ठिकाणाहून सुरू झाला आणि आता सध्या बीड जिल्ह्याच्या ठिकाणी मी सेवेत कार्यरत आहे. त्यामध्ये माझे कुटुंब, माझी पत्नी कावेरी, मुलगा आदेश आंधळे, दुसरा मुलगा पियुष आंधळे आणि आमच्या संस्थापिका प्राध्यापक sushilatai morale यांचा यामध्ये माझ्या या इथपर्यंत येण्यामध्ये मोलाचा वाटा आहे. कारण त्यांनी मला आजपर्यंत स्वतःचा मुलगा म्हणून माझा सांभाळ केला आणि एवढ्या मोठ्या पदावर बसवण्याचं काम आणि एवढ्या मोठ्या मनाने प्राध्यापक sushilamorale यांनी केलं. मी माझे आई वडीलच नाही तर मोराळेताई यांनीही माझ्यावर चांगलं जे छत म्हणतो आपण, आई वडील गेल्यानंतर माणसाचं जे छत आहे ते जातं, ते ताईंनी जाऊ दिलं नाही. त्यांनी मला आज आई वडिलाचं प्रेम आठवू दिलं नाही. आई वडिलाचं दोन्हीही प्रेम प्राध्यापक sushilamorale यांनी दिलं म्हणून मी आज या ठिकाणी इथपर्यंत आलेलो आहे. परवा माझा 8 तारखेला वाढदिवस झाला. 8 जानेवारी रोजी माझा मुलगा पियुष आंधळे आणि माझा एकत्रच वाढदिवस मी ग्रँड यशोदा या ठिकाणी साजरा केला. एवढा प्रतिसाद मला समाजाने दिला की मी गहिवरून आलो. मी फक्त एक 50 किंवा 100 माणसाचा हा कार्यक्रम छोटासा साजरी करण्याचा निर्णय घेतला, परंतु तिथे जनसागर उलटला आणि 400 ते 500 माणसं त्या ठिकाणी मला जवळपास 100 ते 150 बुके घेऊन हजर राहिले. मी म्हटलं मी काही आमदार, खासदार किंवा मंत्री नाही. माझ्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि मी गहिवरलो. माझ्या मनामध्ये एक शंका निर्माण झाली. मला ताई म्हणाल्या, आता लाव यांची सोय कशी लावतो? मी म्हणलं ईश्वर ठरवेल, कारण माझ्या मनामध्ये अगदी निर्मळ माझं मन आहे आणि मी स्वच्छ मनाने लोकांना सांगितलं, त्यामुळे कुठंही काही कमी पडलं नाही आणि सगळे माणसं अगदी व्यवस्थितरित्या जेवण करून तृप्त होऊन मला शुभ आशीर्वाद देऊन निघून गेले. यामध्ये मी एवढा समाधानी आहे की जे करोडो रुपये कमवून सुद्धा माणूस एवढा समाधानी राहू शकत नाही, तेवढा मी माझा समाधानी आहे.
या जगण्यावर या मरण्यावर शतदा प्रेम करावे, हे ऐकण्यापुरतं फार सोपं आहे खरं तर, परंतु या गाण्यातील ओळीप्रमाणे जगणं फार अवघड. कारण माझं माझं म्हणता म्हणता शेवटी अशी एक वेळ येते की माझं काहीच नसतं. बऱ्याच वेळेला आपण ऐकतो, वाचतो, पण कृतीमध्ये बदल होत नाही. पण काही माणसं आपल्या कृतीमध्ये बदल करतात. कारण असं म्हणतात की काही लोकांची करणी आणि कथनी यात फरक असतो. म्हणजे बोलायचं वेगळंच आणि करायचं वेगळंच. पण तुकाराम महाराज असं म्हणतात की बोलले तैसा चाले त्याची वंदावी पावले. फार कमी माणसं असतात आणि अशी माणसं मग आम्ही शोधतो मुलाखतीसाठी. केज तालुक्यातील बाणेगाव या गावचे भूमिपुत्र, आदर्श शिक्षक, समाजसेवक आशुबा उर्फ बबन दगडू आंधळे सर. मुळामध्ये आज या मुलाखतीच्या अनुषंगाने आंधळे गुरुजींचा प्रवास आम्हाला मांडायचा आहे. कारण या मुलाखतीमध्ये या ठिकाणी गुरुजी कसे घडले नेमके आणि गुरुजींचा आजवरचा प्रवास काय आहे हे पाहणं खऱ्या अर्थानं इंटरेस्टिंग आहे. सर, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून, गावातून नाही का. बाणेगाव या गावामध्ये लहानाचे मोठे झालात, आई वडील, तुमचं जे आंधळे कुटुंब आहे आम्हाला ते ऐकायचं. म्हणजे बालपणीचं आयुष्य कसं होतं नेमकं?
सर, माझं बालपणीचं आयुष्य खूप गरीब परिस्थिती. गरीब परिस्थितीमध्ये एक 3-4 एकर जमीन, या जमिनीमध्ये आपली उपजीविका आईवडील भागवत आणि त्यांची उपजीविका भागवून आमचा शिक्षणाचा खर्च, आम्ही दोन भावंड, मी आणि माझा एक भाऊ परमेश्वर आणि बहीण दैवशाला, यांचा आईवडिलांनी सांभाळ केला, त्यांनाही शिकवलं, बहिणीलाही शिकवलं, परंतु भाऊ शिक्षण घेतलं नाही. परमेश्वर कमी शिक्षण 10वी पास झाला आणि गावाकडे तो सध्या शेती करत आहे.
माती बरंच काही सांगते, माती घडवते. बाणेगावच्या मातीने तुम्हाला बाणेदारपणा शिकवला, खरं तर प्रामाणिकपणा शिकवला. लहानपणीच्या जेव्हा आठवणीत रमता, म्हणजे तुमचे वडील असतील, आई असेल, कसे होते नेमके ते? म्हणजे आता आहेत आई वडील दोघेही?
नाही, वारले आई वडील.
आई वडील वारले. आई वडिलांच्या आठवणीत जेव्हा जेव्हा रमता, कारण असं म्हणतात की या जगामध्ये कितीही पैसा भेटला तर आई वडिलांची तो बरोबरी करू शकत नाही, नाही का? आता शहरामध्ये आहेत आपण, येशी आहे, सगळ्या मौज मजा आहेत, पण आई वडिलांशिवाय आयुष्य अधुरं असतं. तर कसे होते नेमके आई आणि वडील तुमचे?
माझे वडील हे एकदम साधारण व्यक्तिमत्व होतं. सतत कष्ट करणे, मजुरी करणे, शिक्षण काहीही झालेलं नव्हतं, अगदी निरक्षर म्हटलं तरी चालेल. आणि आई देखील कसलंही शिक्षण घेतलेली नव्हती, परंतु आईची एक तीव्र इच्छा असायची की माझी मुलं ही शिकली पाहिजेत, उच्च पदावर गेली पाहिजेत, ही सतत माझ्या आईची तळमळ असायची. त्यांनी खूप मेहनत.
बाणेगावमध्ये जे बालपण गेलं, म्हणजे अगदी तुमचे मित्र असतील, त्या काळातलं आयुष्य असेल, नाही का? असं आयुष्य होतं की काही मिळालं नाही पण तरी सुद्धा पोरं आनंदी होती. आता पोरांना सगळंच मिळतंय तरी पोरं दुःखी आहेत, नाही का? तर तुमचं आयुष्य कसं होतं? तुमचे मित्र असतील, तुमचं खेळणं असेल, बागडणं असेल, एकूणच तो माहोल कसा होता?
आता लहानपणीचा माहोल म्हटल्यानंतर त्यावेळेस पहिलीच्या वर्गापासून मला माझे थोडक्यात दुसरे गुरु म्हटलं तरी चालेल, पुजारी गुरुजी म्हणून मला इयत्ता पहिलीच्या वर्गात शिक्षण देण्यासाठी ते बाणेगाव या जिल्हा परिषद शाळेमध्ये होते. त्यांनी मला अचा अननस आणि 1 2 हा पाढा शिकवला आणि तिथून माझा प्रवास सुरू झाला. माझे मित्र असतील, त्यामध्ये गावात अनेक मित्र आहेत, त्यामध्ये मग संपत मोराळे असतील, अंगद मोराळे असतील, गोपाळघरे कंपनीतील काही मित्र आहेत, भीमराव आंधळे हे माझे एक मित्र आहेत, लक्ष्मण आंधळे आहेत. अशी किती नावं घ्यावात एवढी कमीच नावं आहेत.
हा माझा मित्रपरिवार गावामध्ये लहानपणापासून आहे आणि आज तागायतही तो मित्रपरिवार आहे.
काय व्हायच्या नेमक्या म्हणजे अगदी ज्या काही आठवणी आहेत मित्रांमधल्या, गमती जमती तुमच्या, किंवा खेळ असेल तुमचा?
आता आमच्या गमती जमती, हा खेळ काय असायचा त्यावेळेस, एक गोट्या असायच्या, काची गोट्या, तर तो गोट्याचा खेळ असायचा. आणि हा खेळ खेळत असताना गावामध्ये जिल्हा परिषद शाळा सुटल्यानंतर आम्ही हा खेळ खेळत असायचो. त्यावेळेस मोराळे सर म्हणजे SL Morale sir हे यांना खूप घाबरत, कारण गोट्या खेळायला लागलं की ते येऊन मारत मुलांना की तुम्ही अभ्यास करा, खेळ हा चांगला नाही, खेळ हा मर्यादित असला पाहिजे, सतत जर तुम्ही खेळत राहिलात तर तुमचा विकास होणार नाही, अशी त्यांची इच्छा असायची.
एकूणच मोराळे गुरुजी तुमच्याकडे लक्ष द्यायचे नाही का?
हा
आणि मला असं वाटतं की तशी माणसं पाहिजेत प्रत्येक गावामध्ये.
पाहिजे
आणि लेकरांकडे जर कोणी लक्ष दिलं नाही तर मग लेकरं मग सुधरत नाहीत नाही का?
नाही.
कारण लेकरांचा जर अगदी सर्वांगीण विकास करायचा असेल तर कोणीतरी लागतं लक्ष देणारं. गुरुजी, आई वडील या ठिकाणी काबाड कष्ट करायचे, म्हणजे तुमचं फक्त शाळा आहे का शाळा होतं का मग तुम्ही काम करायचं मग?
आता शाळा सर सकाळी 10 वाजता असे, सकाळी 10 वाजता जिल्हा परिषदेची शाळा सुरू होई आणि 4 वाजेपर्यंत शाळा असायची. कारण एकंदर काम करायचं म्हटलं तर 4 वाजता शाळा संपल्यानंतर विद्यार्थ्याची मानसिकता राहत नाही. दिवसभर शाळेत बसल्यानंतर हा विद्यार्थी थकतो, त्यामुळं काम करण्याची वेळ माझ्यावर कधी आलेली नाही.
म्हणजे आई वडिलांनी कष्ट घेतले, तुम्ही फक्त शिक्षण घेतलं.
आई वडिलांना कष्ट घेतलं, शिक्षण घेतलं.
तर शालेय जीवनामध्ये कसे होतात नेमके, अगदी तुमच्या अभ्यासातली प्रगती कशी होती नेमकी?
शालेय जीवनामध्ये अभ्यासातील प्रगती ही फार उच्च नव्हती, परंतु प्रयत्न खूप असायचे की आपण चांगले मार्क घेतले पाहिजेत, अभ्यास केला पाहिजे.
अच्छा.
त्या काळामध्ये ग्रामीण भागामध्ये लाईटची व्यवस्था नव्हती, परिस्थिती हालाकीची असल्यामुळे कधी कधी आपण दिवे लावून जे म्हणतो दिवा, त्या दिव्याखालीही अभ्यास करण्याचा मी प्रयत्न केला आणि तिथून असे.
तुम्ही जो विषय काढला आता दिव्यांचा नाही का, अगदी दिवा लावायचे, कंदील नाही का, नाही का, <laughs> त्या कंदिलाच्या खाली आपण अभ्यास करायचा.
कंदील म्हणायचं थोडक्यात त्याला करायचा.
तर ते जे दिवस होते म्हणजे दिव्याचे, कसे होते नेमके, म्हणजे अगदी काय सोय राहायची नेमकी?
आता आपल्याकडे एवढा लख प्रकाश झाला आहे, आताचे विद्यार्थी एवढी सुविधा आहे. मला ते खंत वाटते सर की आपण दिव्याखाली अभ्यास करून इथपर्यंत प्रवास केला, परंतु आता एवढा लख प्रकाश असतानाही विद्यार्थी अभ्यास करण्यास टाळाटाळ करतात.
वा,
त्यांची मानसिकता अभ्यास करण्याची राहिलेली नाही.
निश्चितच. वा सर, मला असं वाटतं की इतका अंधार राहायचा आणि अंधारामध्ये तो दिवा राहायचा नाही का, आणि त्याच्या दिव्याच्या खाली ते पुस्तक घेऊन बसायचं आपण.
हा हो,
तर ज्या वेळेला अंधारामध्ये तुम्ही तो दिवा लावायचा, आई लावून देत असेल तुम्हाला किंवा बाबा तुमचे नाही का, आणि मग अभ्यास सुरू व्हायचा.
आई लावून दे.
ज्या ज्या वेळेला आई तुमच्याशी संवाद साधायची की अभ्यास कर किंवा काय बनणार आहेस, तर नेमके काय तुमचे स्वप्न होते?
तर त्यावेळेस आई ही निरक्षर असल्यामुळं आईचं काम एकच होतं, की बाळा तू अभ्यास कर, तू वाचत बस. कारण तिला काही समजत नव्हतं मी काय अभ्यास करतो, गणित करतो का इंग्रजीचा करतो का मराठीचा, हे तिला काही कळत नव्हतं, कारण ती निरक्षर होती. तिचं फक्त एकच काम होतं की तू अभ्यास कर, वाचत बस, लिहित बस, तुला जे गुरुजींनी सांगितलंय ते पूर्ण कर, एवढं माहित.
अभ्यास कर. मला वाटते आंधळे गुरुजी तुम्हाला आईची जी भाषा होती किंवा तिच्या ज्या भावना होत्या त्या तुम्हाला समजत होत्या की आपल्या आईला वडिलांना काही कळत नाही म्हणजे अभ्यासातलं, परंतु आपल्याला कळतंय आणि आपण शिकलं पाहिजे, नाही का?
बिलकुल. बरोबर.
तुमच्या काळामध्ये तुम्हाला लाभलेले जे गुरुजन होते, जे अगदी प्राथमिक असेल माध्यमिक असेल, ते गुरुजन कसे होते, त्यांनी तुम्हाला केलेलं मार्गदर्शन असेल आणि ज्यांनी तुम्हाला, ज्या गुरुजींनी तुम्हाला स्वप्न दाखवले की तू होऊ शकतोस, ते काय आम्हाला अगदी काही प्रसंग सांगा असे.
तर आमच्या प्राथमिक शिक्षणामध्ये बाणेगाव येथे जिल्हा परिषद शाळेला प्रथम तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पुजारी गुरुजी यांचा सहवास चौथीपर्यंत मला लाभला.
अच्छा,
इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत जिल्हा परिषदेची शाळा आमच्या गावामध्ये उपलब्ध होती. मग नंतर पाचवीपासून मी भगवान विद्यालय बीड या ठिकाणी इयत्ता पाचवीच्या वर्गामध्ये प्रवेश घेतला आणि त्या ठिकाणी मला
म्हणजे ते पुढचं शिक्षण सुरू झालं.
गुरुजन वर्ग लाभला. सुरू झालं.
एक विचारावंसं वाटतं की बाणेगाव हे एक लहानसं गाव, सुंदर गाव, नाही का, आणि खेड्यातनं डायरेक्ट पाचवीला तुम्ही शहरामध्ये आलात, बीड शहरामध्ये.
हो हो, बरोबर.
तर शहरामध्ये आल्यानंतर त्या काळात म्हणजे वातावरण वेगळं होतं.
हो.
अगदी पहिल्यांदा जेव्हा इथं आलात मोठ्या या शहरामध्ये, तर काय होत्या मनामध्ये भावना खरं तर?
मनामध्ये एकच भावना होती की आपण ग्रामीण भागातून शहरामध्ये आलो. शहरामध्ये आल्यानंतर ज्यावेळेस माझे गावाकडील मित्र बीडमध्ये एक लग्न होतं, त्या लग्नात आल्यानंतर आपण फोर व्हीलर गाडीचं पाऊस आल्यानंतर जे वायपर चालू करतो, बरोबर, ते ज्यावेळेस या बाजूला या बाजूला गाडीवर फिरतं त्यावेळेस एक मित्र मला म्हणाला, हे वायपर आपल्याला असं सांगतंय की तुम्ही इकडं चला नाही तर तिकडं चला, मधी थांबू नका.
अच्छा, वा, अच्छा.
ही एक गंमत आहे.
म्हणजे बघा की कोण कुठनं काय अर्थ काढेल सांगता येत नाही, नाही का?
काढेल सांग.
आणि अर्थ काढले पाहिजेत खरं तर.
हां हां,
मला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट बोलते, ऊन बोलतं, वारा बोलतो, पाऊस बोलतो, सगळं बोलतं, परंतु आपल्याला ते समजलं पाहिजे.
पाऊस
वा, म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही त्यातनं एक बोध घेतला की कुठं पण जा, पण काहीतरी बनवून दाखवा, नाही का?
समजलं पाहिजे, ही महत्वाची गोष्ट. दाखवा.
मग तुम्हाला असं का वाटलं बरं की आपण गुरुजीच व्हावं नेमकं त्या काळामध्ये? म्हणजे असं काही ठरलं होतं का असं?
नाही, तसं काही ठरलं नव्हतं.
बर
फक्त शिक्षण घेणं आणि शिक्षण घेतल्याच्या नंतर 5वी ते 10वी शिक्षण मी इथं मागासवर्गीय मुलांचे वसतिगृह पोपटलाल झुंबरलाल डोसी हे ते वसतिगृह चालवत असत बशीरगंजमध्ये.
बर
समाज कल्याणचं वसतिगृह होतं, तिथं मी 5वी ते 10वी राहिलो.
परिस्थिती हालाकीची असल्यामुळं आमच्या आईने इथं वसतिगृहामध्ये टाकलं आणि 10वीपर्यंत भगवान विद्यालयाला शिक्षण झालं. आणि 10वी पास झाल्यानंतर मला आमच्या दुसऱ्या मातोश्री म्हटलं तरी काहीच हरकत राहणार नाही, प्राध्यापक sushilatai morale यांनी मला त्यांच्या घरी नेऊन त्या ठिकाणी इयत्ता 11वीच्या वर्गात प्रवेश बंकटस्वामी महाविद्यालय या ठिकाणी घेण्यास सांगितलं आणि माझा पुढचा ज्युनियर कॉलेजचा प्रवास सुरू झाला.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील या बीड जिल्ह्यातील एक आदर्श व्यक्तिमत्व ते म्हणजे सन्माननीय sushilatai morale, नाही का?
बिलकुल.
आणि ताईंनी तुम्हाला खऱ्या अर्थानं पहिल्यांदा दिशा दाखवली, मार्गदर्शन केलं, मदत केली.
हो, बरोबर
मला असं वाटतं की अशी माणसं आपल्या आयुष्यामध्ये पाहिजेत खरं तर, की जी माणसं आपल्याला या ठिकाणी योग्य मार्गदर्शन करतील.
पाहिजे.
ताईंच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं महाविद्यालयीन आयुष्यामध्ये प्रवेश केला तुम्ही, नाही का?
बरोबर.
तर एक विचारावंसं वाटतं की त्या काळामध्ये ज्या ज्या वेळेला तुम्ही ताईंकडे जायचा, जो संवाद व्हायचा तो नेमका काय व्हायचा नेमका, म्हणजे ताई काय बोलायचं नेमकं तुमच्याशी?
आता ताईकडंच राहत होतो, कारण बीडमध्ये आपलं कोणी नातेवाईक नव्हतं आणि जरी नातेवाईक असली तरी दुसऱ्याला सांभाळण्याची भावना ही प्रत्येक नातेवाईकामध्ये नसते. त्यामध्ये एक sushilatai morale यांचं नाव असं आहे की मी नातेवाईकच म्हणून नाही तर आज 400 ते 500 लोकांना काम देण्याचं काम या आमच्या ताईंनी केलेलं आहे.
निश्चितच. अगदी मला असं वाटतं की ताईंनी अनेक लोकांना न्याय दिला आहे, अनेक लोकांची ताई कामं करतात, नाही का?
बरोबर
आणि म्हणून ताई सर्वांसाठी वंदनीय आहेत खरं तर.
बरोबर.
साहेब, सर मला विचारावंसं वाटतं की शिक्षक म्हणून आज तुम्ही मुख्याध्यापक आहात, प्राचार्य आहात, नाही का?
हां.
तर एक किती वर्ष झाले नेमके, आणि आम्हाला या पूर्ण प्रवासातला मध्ये तुमचे जे काय अनुभव आहेत टीचिंग मधले, तुम्ही घडवलेले विद्यार्थी असेल, आम्हाला ते ऐकायचे आहे.
आता मी मुख्याध्यापक 1993 जून 1993 पासून अरुणा असफ अली महिला मंडळ बीड संचलित संत तुकाराम प्राथमिक विद्यालय तेलगाव रोड बीड या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आज तागायत आहे.
अच्छा
माझ्या शाळेमधील विद्यार्थी हे सर्वसाधारण कुटुंबातील विद्यार्थी आहेत. त्याचं कारण आहे, कारण माझी शाळा ही ग्रामीण एरियामध्ये आहे. जरी शहरात असली तरी तेथील लोक मोलमजुरी कष्ट काबाड करतात आणि आपली उपजीविका भागवतात. मग असे विद्यार्थी घडवणं ही खूप कठीण बाब आहे. त्यामध्ये एक पाल आहेत, जे पालावर लोक राहतात, जे बाजा बनवतात किंवा असे फिरून आपला गोसावी असतील ते पीठ मागून त्यांचं उपजीविका भागवतात. अशा पालकांची मुलं माझ्या शाळेत आहेत. ज्यांना शिक्षण घेण्याची संधी मिळू शकत नाही त्यांना शिक्षण घेण्याची संधी मी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतो. आणि दुसरी एक मसनजोगी वस्ती म्हणून माझ्या शाळेच्या पलीकडे आहे. त्या मसनजोगी वस्तीतील जे विद्यार्थी आहेत ते मी रिक्षामध्ये बसून त्यांची सोय केलेली आणि माझ्या शाळेत आणतो आणि मी ते त्यांना शिक्षण देण्याचा अगदी तीव्रपणे प्रयत्न करतो.
सर, तुमची अध्यापनामधली जी गोडी आहे ती अप्रतिम आहे खरं तर. अगदी माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना, गोरगरीब लेकरांना चांगलं शिक्षण दिलं पाहिजे, ते लेकरं समाजामध्ये ताट मानाने जगले पाहिजेत नाही का, त्यांनाही नोकरी लागली पाहिजे, त्यांचं एक विश्व आपण निर्माण करताय खरं तर मागच्या अनेक वर्षापासून.
बरोबर.
सर, शिकवत असताना ज्या वेळेला विद्यार्थ्यांना तुम्ही शिकवता, कुठल्या कुठल्या बाबींची काळजी घेता, म्हणजे काय काय शिकवता नेमकं की जेणेकरून विद्यार्थी चांगले घडतील तुमचे?
आता विद्यार्थ्याचा शैक्षणिकच विकास झाला नाही पाहिजे असं माझं मत आहे. विद्यार्थ्याचा सामाजिक सर्वांगीण विकास झाला पाहिजे. विद्यार्थ्याला शिस्त लागली पाहिजे. विद्यार्थी हा शिस्तप्रिय असला पाहिजे, सर्वात महत्त्वाचा मुद्दा. एखादा व्यक्ती जर आपल्या शाळेमध्ये भेट देण्यास आला तर त्या नेत्या असो, कार्यकर्ता असो, कोणी असो, मोठा व्यक्ती शाळेत आल्यानंतर त्या व्यक्तीच्या पायाचं दर्शन घेणं आणि त्यांच्या पायाला स्पर्श करणं ही पहिल्यांदा मी माझ्या विद्यार्थ्याला सांगतो.
आपली जी संस्कृती आहे ती संस्कृती आपण विद्यार्थ्यांना शिकवली पाहिजे नाही का, की मोठ्यांचा सन्मान करावा, चांगलं बोलावं, चांगलं वागावं, आणि हे काम प्रामाणिकपणे करतायत.
हां, सन्मान करा.
मागच्या अनेक वर्षापासून जे विद्यार्थी घडवले तुम्ही, ते आज कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये आहेत आणि ते जेव्हा तुम्हाला भेटतात नाही का, त्यावेळेला त्यांची प्रतिक्रिया काय असते नेमकी?
तर मी जे घडवलेले विद्यार्थी आहेत, आज एक विद्यार्थी प्राध्यापक म्हणून आहे, एक विद्यार्थी इथं महाराष्ट्र पोलीसमध्ये, बीड पोलीसमध्ये भरती झाला, माझ्याकडे शाळेत आला आणि मला भेटला. त्यावेळेस माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं की आपण काहीतरी मार्गी लावलं, काहीतरी घडवलं, त्याचं चीज झालं. जे आपण काम करतो त्याचं फळ मिळाल्यानंतर जेवढा आनंद होतो सर, तेवढा आनंद कशामध्येही मिळत नाही, हे मला कळलं.
मला असं वाटतं की याचसाठी केला होता अट्टहास की आपण काहीतरी चांगलं करावं नाही का. सर, बऱ्याच वेळेला आपण जेव्हा व्यक्तींना भेटतो त्यावेळेला प्रत्येक व्यक्ती वेगळी असते, पण तुम्हाला भेटल्यानंतर मला एक लक्षात आलं की तुम्ही मातृहृदय आहात खरं तर, म्हणजे तुमचं हृदय मातेचं आहे, प्रेमाचं आहे नाही का. ज्या ज्या वेळेला या ठिकाणी सामाजिक प्रश्न येतो किंवा सामाजिक कार्याचा जेव्हा प्रश्न असतो त्यावेळेला तुम्ही नेहमीच अग्रेसर असता आणि याच कारणामुळे तुमची जी नाळ आहे गावाकडची तुम्ही तुटू दिली नाही खरं तर.
नाही.
तर सामाजिक कार्य नेमकं काय करता, नेमकी भूमिका कशी असते नेमकं ते आम्हाला ऐकायची.
आता सामाजिक कार्यामध्ये म्हटलं तर गावामध्ये रक्तदान शिबिर घेणे, गावातील गरजू व्यक्तींना कुणाचं लग्न असेल, कुणाचा समारंभ असेल, या समारंभासाठी त्यांना मंडप लावणे असतील, बँड लावणं असेल, काही अडचण असेल तर तशी मदत करणे ही माझं प्रामाणिक इच्छा राहते.
वा, अगदी असं वाटतंय की आई आणि वडील दोघं जण असते तर त्यांच्या सुद्धा डोळ्यामध्ये अश्रू आले असते नाही का, की आपलं लेकरू आज इतकं मोठं कार्य करते.
बरोबर
आणि सगळ्यात मोठी बाब म्हणजे तुमच्या सौभाग्यवती की ज्या उच्च शिक्षित आहेत, ज्या तुम्हाला नेहमी सपोर्ट करतात, तर तुमचं हे जे सामाजिक कार्य असतं नाही का, कारण सामाजिक कार्याला काही गव्हर्नमेंट काही आपल्याला काही मानधन नसतं, तर ते आपल्या खिशातलं मानधन आपल्याला द्यायचं असतं नाही का, पैसे.
बरोबर. ते मानधन देत नाही. बरोबर बरोबर.
तर तुमच्या सौभाग्यवती त्यांची भूमिका काय असते नेमकी, त्यांचा सपोर्ट कसा असतो नेमका?
सर, कुटुंब म्हटल्यानंतर सर्वात महत्त्वाचा घटक काय असेल तर ती आपली सौभाग्यवती असते. सौभाग्यवती ज्याच्या पाठीमागं खंबीर उभा आहे तो माणूस कधी जन्मभर खचू शकत नाही अशी माझी भावना आहे. कारण अशा सौभाग्यवती माझ्या कावेरी आंधळे माझ्या पाठीमागे खंबीर आहेत. कोणतंही सामाजिक कार्य असो, राजकीय कार्य असो, हे करण्यास मला कधीही प्रोत्साहन देतात.
कावेरी ताई तुमच्या नेहमी पाठी असतात, तुमच्या विचारांच्या आहेत त्या, आणि कावेरी ताईची भूमिका जी आहे कणखरपणाची, त्यामुळेच तुम्ही अनेकांचे कैवारी बनलात, मला असं वाटतंय नाही का?
बरोबर आहे, बरोबर
निश्चितपणे. सर, अगदी जेव्हा तुम्ही समाजामध्ये वावरता, राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, ज्या ज्या वेळेला वावरता, काय नेमकं म्हणजे कशीच माणसं नेमकं म्हणजे ज्या काळामध्ये तुम्ही नोकरीला लागला होता तो काळ आणि आताचा काळ, काही वाटते का बदल काही असा?
वाटतो ना.
काय बदल आहे नेमकं?
मी ज्यावेळेस नोकरीला लागलो त्यावेळेसचा काळ म्हटलं तर त्यावेळेस एवढी महागाई नव्हती. महागाईचं प्रमाण आता वाढलेलं आहे.
निश्चितच
कारण त्यावेळेस आर्थिक परिस्थिती जर म्हटलं, आपल्याला जर शिक्षण घेण्यासाठी बाजारात जाऊन एक पाटी आणि पेन्सिल म्हणतो आपण थोडक्यात, ती घेण्याची देखील ताकद आमच्या आईवडिलामध्ये नव्हती. कारण त्यावेळेसची मजुरी म्हणजे 10 रुपये रोज असायचा आणि त्या 10 रुपयामध्ये किती भागणार, आपलं कुटुंब चालवायचं, आपल्या विद्यार्थ्यांना कपडा घेणे.
आर्थिक बाबतीमध्ये काळ बदललाय, पण मला विचारायचं की माणसं कशी होती नेमकी? माणसं म्हणजे त्या काळातली माणसं आणि आताची माणसं, ते सांगा आम्हाला.
हा, आणि आताची माणसं बरोबर आहे. त्या काळातल्या माणसाला प्रेम एवढं होतं सर की माया, त्या काळची माया आणि आजची माया हा जमीन आसमानचा फरक झाला आहे. आज
गुरुजी मला विचारावंसं वाटतं की काळ बदलला, माणसं बदलली, पण आमचे गुरुजी बदलले नाही, त्याचं कारण काय नेमकं?
बदलली. आता त्याचं कारण असं आहे की मी एक निश्चय केलेला आहे. आपण या पृथ्वी तलावर जन्म घेतला, ज्या माता पित्यांनी मला जन्म दिला त्यांचे मी किती उपकार फेडू हे याचं तर गणित माझ्यापाशी नाही, परंतु मी समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. आपण या समाजामध्ये जन्माला आलो, मग या समाजाचे काहीतरी देणं लागतो, म्हणून समाजाला आपला फुल नाही फुलाचा तरी उपयोग झाला पाहिजे अशी माझ्या मनामध्ये प्रेमळ अशी भावना आहे.
यानंतरचं पुढचं जे आयुष्य आहे आता, आहे की नाही, तर आणखी काय प्लॅनिंग आहे नेमकी, काय करायचं नेमकं?
आता यापुढे
नुकताच तुमचा वाढदिवस झाला, तो वाढदिवस अनेक लोकांनी अगदी साजरा केला, लोक घरी आले, तुम्हाला फोन केला आणि तुम्ही एक घोषणा केली होती, आम्हाला ती घोषणा ऐकायची आहे.
बरोबर. हा, तर ती घोषणा मी केली की माझ्या मनामध्ये एक निश्चय झाला की आपला 50वा वाढदिवस आहे. आपण 50 वर्षे अगदी सुखरूप इथपर्यंत आलेलो आहोत आणि या इथपर्यंत येण्यामागं आमच्या मातोश्री प्राध्यापक sushilatai morale यांचा मोलाचा वाटा आहे. कारण त्यांनी जर मला आज सांभाळलं नसतं, कारण आई वडील हे माझे लहानपणीच वारले आणि माझ्या आई म्हणून ज्यांनी माझा सांभाळ केला त्यांचे उपकार मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत विसरू शकत नाही. म्हणून अशा sushilatai morale यांना मी प्रणाम करतो आणि इथून पुढच्या आयुष्यामध्ये मी काय करणार आहे फक्त समाजासाठी, समाज आणि आपण काय केलं पाहिजे याचं नियोजन असं आहे की माझ्या गावामध्ये कोणत्याही जाती धर्मामध्ये मुलगी जन्मल्यानंतर त्या मुलीच्या नावे 10,000 रुपयाची FD मी माझ्या स्वतःच्या पगारातून करणार आहे. हा माझा एक अविरत संकल्प आहे. एका वर्षासाठी, 2 वर्षासाठी नाही. जोपर्यंत मी अस्तित्वात असेल तोपर्यंत हा उपक्रम मी चालू ठेवणार.
sushilatai Morale एक आदर्श व्यक्तिमत्व आणि ताईंच्या शाळेतले हे गुरुजी, संत तुकाराम विद्यालय या विद्यालयामध्ये ते मागच्या अनेक वर्षापासून मुख्याध्यापक म्हणून काम करतायत. अगदी मागच्या अनेक वर्षापासून जे मला असं वाटतं की जी माणसं आपल्याला भेटतात, त्यांचे वडील असतील, आई असेल, की ज्यांनी त्यांना चांगलं घडवलं. कारण असं म्हणतात की जे पेराल तेच उगवतं.
बरोबर
आई वडिलांनी चांगलं पेरलं, गरीब होते पण प्रामाणिक होते.
बरोबर.
आणि त्यानंतर पुढं महाविद्यालयीन आयुष्यामध्ये sushilatai morale ताईंनी त्यांना या ठिकाणी साथ दिली, ताईंनी त्यांना मार्गदर्शन केलं, मदत केली. आणि असं म्हणतात की ज्याने आपल्याला मदत केली आहे त्याचं नाव कधी विसरायचं नाही. आणि अगदी मागच्या अनेक वर्षापासून प्रामाणिकपणे काम केलं. आज ते सांगतायत की माझ्याकडे चार पैसे आहेत ना, तर ते मी इतरांना दिले पाहिजेत. मग त्यासाठी मी माणूस आहे तर माणसाने माणसालाच मदत करायची, जात बघायची नाही, त्याची धर्म नाही पाहायचा. अगदी बाणेगाव हे गुरुजींचं गाव, गावाकडे गेल्यानंतर कोणीही असू द्या, अगदी कोणाचं लग्न असो, कोणाचं दुःख असो, सुख असो, काही असो, ज्याला गरज आहे जाऊन उभं राहायचं. आणि मला असं वाटतं की अशी धावून येणारी माणसं, पळणारी माणसं अडचणीला, अशी माणसं फार कमी आहेत. आणि अशाच माणसांचं खरं तर आयुष्य असतं. लोक धावून येतील शब्दावरी, वागणे आपले चांगले पाहिजे. कारण असं म्हणतात की माणसाने चांगलं वागावं, कारण कमवायचं काय नेमकं, तर हेच की आपण चांगुल पण कमवायचं. कारण पैसा पैसा पैसा, लाख कोटी काय किती किती आपण या ठिकाणी आकडे वाढूत, परंतु या ठिकाणी समाधान लाभणार नाही.
नाही.
कारण हे सगळं सोडून जायचंय आपल्याला. मग हे सगळं सोडून जायचं असेल तर जर बरोबर काय जात असेल ते म्हणजे आपलं पुण्य. आणि हे पुण्य कमवायचं, कारण पुण्य कमवणारी माणसं फार कमी आहेत. आणि हा पुण्यवंत या ठिकाणी अगदी मी म्हणेल की पुण्यवंत असलेले गुरुजी आयुष्यभर या ठिकाणी लोकांची दुवाच घेतली. सर, तुम्हाला चांगलं आरोग्य लाभो आणि तुम्ही जे संकल्प केले आहेत ते संकल्प तरीच जावोत, आपण चांगलं आणखी काम करावं. या ठिकाणी आपण आपल्या गावाचं, त्याचबरोबर आपल्या समाजाचं, देशाचं नाव करावं, यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी आंधळे गुरुजी आलो होतो सरांना भेटायला, पण जाताना चाललो मी आता गुरुजी म्हणून. आंधळे गुरुजींची मुलाखत तुम्हाला आवडली असेल, परत भेटू या पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.